श्री स्वामी समर्थ सर्वांना. 7 सप्टेंबर 2025 रविवार या दिवशी वर्षातील शेवटचे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. आता चंद्रग्रहण म्हटल्यावर आपण ते वाईट आहे असं म्हणतो आणि खास करून 2025मधलं हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार असल्यामुळे आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. खास करून गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी, वेध कधी लागणार आहेत, गर्भवती महिलांनी कोणत्या वेळेत कोणते नियम पाळायचे आहे, सामान्य व्यक्तींनी कोणते नियम पाळायचे आहे, सूतक काळ कधी लागणार आहे, याविषयीची थोडक्यात संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, या 2025 वर्षी खग्रास चंद्रग्रहण हे 7 सप्टेंबर 2025 या दिवशी असणार आहे. आता ग्रहण म्हटलं की आपण ते वाईट आहे असं म्हणतो, परंतु ग्रहण हे वाईट नाही आहे, ती एक भौगोलिक क्रिया असते. फक्त ही क्रिया ज्यावेळी चालू होते, या चालू असलेल्या क्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विषाणूंचा प्रभाव हा वातावरणात पसरतो आणि यामुळे आपण काही नियम पाळत असतो आणि ते नियम कोणते पाळायचे ते आपण पाहणार आहोत. तर खग्रास चंद्रग्रहणाचा वेध म्हणजेच सुरुवात ग्रहण स्पर्श हा 7 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी चालू होईल आणि 7 सप्टेंबरला उत्तर रात्री म्हणजेच 8 सप्टेंबरच्या पहाटे पहाटे 1 वाजून 27 मिनिटांनी हा समाप्त होणार आहे. तसं पाहिलं तर बघा, वेध हे रात्री चालू होणार आहे आणि वेध चालू होण्याच्या 9 तास अगोदर सूतक काळ असतो. मग हा सूतक काळ 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी चालू होईल आणि 7 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी हे ग्रहण संपणार आहे. मग पहा, आपल्याला शक्य झाल्यास आपण 12 वाजून 37 मिनिटांच्या अगोदर सर्वांनीच, सामान्य व्यक्ती, गरोदर महिला सर्वांनीच जेवण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपण जेवण करायचं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रहण किंवा सूतक काळ लागण्याच्या अगोदर आपल्याला तुळशीची पानं तोडून घ्यायची आहे. ग्रहण काळात तुळशीपत्र तोडायचं नाही आणि आपल्या घरात असलेल्या प्रत्येक अन्नपदार्थात आपल्याला तुळशीचं पान एक एक टाकायचं आहे. तेल, मीठ, पाणी, पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदूळ, गहू, म्हणजे ज्या काही वस्तू आहेत, पदार्थ आहेत, शिजवलेलं अन्न आहे, त्या सर्वांमध्ये आपल्याला एक एक तुळशीचं पान हे टाकायचं आहे. आता हे पान का टाकायचं? बघा, या ग्रहण काळात खूप मोठ्या प्रमाणात वातावरणात दूषित किटाणू किंवा विषाणूंचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि हे अन्न आपण ग्रहण करत असतो, पाणी ग्रहण करत असतो, या विषाणूंचा दुष्परिणाम आपल्या शरीराला होऊ नये यासाठी तुळशीचं पान हे टाकायचं असतं, कारण तुळशीचं पान हे अँटीबॅक्टेरिया असण्याचं काम करतं हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे एक एक तुळशीचं पान हे सर्व अन्नपदार्थात टाकायचं आहे. फक्त तुळस तुम्हाला ग्रहण काळात तोडायची नाही, तर तुळस तुम्हाला अगोदरच तोडून ठेवायची आहे. दुसरं म्हणजे सूतक 12 वाजून 37 मिनिटांनी लागणार आहे. त्यानंतर बघा, आता गरोदर महिला आहे, यांनी फक्त वेध आवर्जून पाळायचे आहे. आता हे वेध ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे 3 ते 3.5 तासाची जे वेध आहे या वेधामध्ये गर्भवती महिलांनी शक्यतो पूर्ण नियम पाळण्याचा प्रयत्न करा. आता कुठले नियम पाळायचे तर यामध्ये गरोदर महिलांनी बघा वॉशरूमला जाऊ नये असं म्हणतात, परंतु तुम्हाला इमर्जन्सी असेल, त्रास होत असेल तर तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास करून घेऊन तुम्ही नियम पाळू नका. तुम्हाला 9 वाजेच्या अगोदर रात्री जेवण करून घ्यायचं आहे. पहा, 9 वाजून 57 मिनिटांनी वेध चालू होणार आहे. तुम्ही त्याच्या अगोदर जेवण करून घ्या, त्यानंतर जेवण करू नका. शक्यतो आपण रात्री एकदा जेवण केल्यानंतर आपण झोपत असतो, आपण रात्री जेवण करत नाही, त्यामुळे तुम्ही अगोदर लवकर जेवण करून घ्या. आजारी व्यक्ती असतील, लहान मुलं असतील त्यांनी देखील लवकर जेवण करून घ्या. वेध काळात शक्य झाल्यास नियम पाळा. गरज पडल्यास, तहान लागल्यास तुम्ही पाणी पिऊ शकतात, वॉशरूमला जाऊ शकतात. शरीराला कोणताही त्रास करून घेऊन नियम पाळण्याची गरज नाही, परंतु गरोदर महिलांनी शक्य झाल्यास नियम पाळा, कारण आपल्या पूर्वीच्या लोकांपासून हे नियम आपण पाळत आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही नियम पाळायचे आहेत. तुम्हाला या ग्रहण काळात काहीही खायचं नाही. त्याचप्रमाणे कुठलीही गोष्ट धारदार असो तुम्हाला कापायचं नाही, सुई धाग्यात ओवायची नाही, कपडा शिवायचा नाही किंवा कुठलाही अन्नपदार्थ किंवा पदार्थ तुम्हाला चिरायचा नाही. या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे. या वेळेत तुम्हाला झोपायचं नाही, परंतु बघा आपण रात्री सामान्यतः 10-11 वाजता झोपत असतो. तुम्हाला जर का झोप आली तर तुम्ही झोपू शकतात, फक्त तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं नाहीये, तुम्हाला घरातच थांबायचं आहे, तुम्हाला ग्रहण बघायचं नाहीये, तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. ग्रहण हे वाईट नसतं, तर ती एक भौगोलिक क्रिया आहे, त्यामुळे आपण त्याला वाईट म्हणायचं नाही. त्याचप्रमाणे गर्भवती महिलांनी या वेळेमध्ये जास्तीत जास्त गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र, तुमच्या एखाद्या गुरूंचं नामस्मरण, इष्टदेवतेचं नामस्मरण, चांगल्या गोष्टी, चांगली ग्रंथ, चांगली पुस्तकं तुम्ही वाचू शकतात, वेगवेगळ्या देवांच्या सेवा तुम्ही यामध्ये करू शकतात. तर ह्या गोष्टी आवर्जून गर्भवती महिलांनी करायच्या आहेत. याचा चांगला परिणाम आपल्यावर आणि आपल्या बाळावर देखील होत असतो.
त्याचप्रमाणे आजारी व्यक्ती असतील किंवा गर्भवती महिला असतील यांनी त्यांची औषधं त्यांच्या टायमात घ्यायची आहे. औषधांचा टायमिंग तुम्हाला चुकवायचा नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे बेसिक, ह्या बेसिक गोष्टी तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य होणार नाही, ज्यांना भूक लागली, ज्यांना तहान लागली त्यांनी त्या गोष्टी करायच्या आहे. परंतु तुळशीचं पान आपल्याला सर्व अन्न पदार्थांमध्ये एक एक करून टाकायचं आहे. त्यानंतर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी ग्रहण संपणार आहे. तुम्हाला शक्य झाल्यास त्यावेळेस तुम्ही आंघोळ करू शकतात. परंतु पहा, आपण रात्रीचं झोपत असतो, झोपल्यानंतर सकाळी डायरेक्ट उठतो, मग तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि सर्वांनी आंघोळीनंतर आपल्याला पहिल्यांदा देवपूजा करायची आहे, कारण ग्रहण संपल्यावर देव हे पाण्यातनं काढायचे असतात. आता आपण रात्री ग्रहण संपल्यावर देव पाण्यातनं काढू शकत नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी काढा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी सकाळी उठून आंघोळ करून देवपूजाही करायची आहे. गर्भवती महिला, मुले, वृद्ध व्यक्ती यांनी वेध कधी पाळावे? तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही 7 सप्टेंबरला दुपारी 5 वाजून 15 मिनिटांपासून ते रात्री उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत वेध पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. गर्भवती महिलांना शक्य नसल्यास तुम्ही 9 वाजून 57 रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून वेध पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आता महिला देखील जॉब करतात, जॉबसाठी त्यांना बाहेर पडावं लागतं किंवा इतर कारणांसाठी त्यांना बाहेर पडावं लागतं, इमर्जन्सी असते किंवा इतर काही कारणं असतात. मग अशा वेळेस गर्भवती महिला घरात बसू शकत नाही, मग त्यांनी त्यांच्या टायमात त्या गोष्टी करायच्या आहे. काहींना कामावर त्यांच्या टायमात जेवण करावं लागतं, मग अशा वेळेस ते नियम पाळू शकत नाही. मग अशा वेळेस मनात कुठलीही शंका बाळगायची नाही, तुम्ही तुमच्या गोष्टी तुमच्या टायमानुसार ह्या करू शकतात, कारण ह्या भौगोलिक गोष्टी आहे आणि आत्ता पाहिलं तर ह्या गोष्टी, हे नियम एवढे पाळले जात नाही, परंतु जेवढे नियम पाळता येईल तेवढे नियम आपण पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे.